अशा पद्धतीने जो PMJSYच्या रोडला ज्या मुरम टाकला जातो, ह्या मुरमात संपूर्ण माती आहे, हे आपण पाहू शकता. या ठिकाणी अशा पद्धतीने मोठमोठे दगड, माती पांगवली जाते. स्थानिक नागरिक आपल्याला वारंवार याची कल्पना देत आहेत किंवा अशा पद्धतीने आज काम चालू आहे, या कामाच्या बाबतीत जी क्वालिटी दिली पाहिजे. आता साईड पट्ट्या मुळात या ठिकाणी पूर्ण डांबराच्या बाजूला ज्या साईड पट्ट्या भरल्या जातात त्या संपूर्ण मुरमाने भरल्या पाहिजे. पण अशा पद्धतीने या ठिकाणी ही काळी माती, या ठिकाणी अशी मोठमोठे दगड, आता ही काळी माती पाहू शकता आपण, या पद्धतीने ही काळी माती या ठिकाणी आणून साईड पट्ट्या भरल्या जातात. ह्या PMJSYच्या पिंपरी पेंढार दुर्गुडपठार रोडचा संपूर्ण बोजबारा वाजला आहे. संबंधित अधिकारी याची चौकशी देखील करत आहेत. काय चौकशी करतायत याकडे मोठा प्रश्न लागला आहे. तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार शरददादा सोनवणे यांचं काम खूप चांगलं राहिलेलं आहे, परंतु दादा ह्या आपल्या कालावधीत अशा पद्धतीचे माती मिश्रित या ठिकाणी साईड पट्ट्या जर काळ्या भरल्या जात असतील तर नक्कीच याची कामाची चौकशी या ठिकाणी केली गेली पाहिजे. स्थानिक नागरिकांना देखील कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी दबाव दिला जातोय. स्थानिक नागरिक देखील वारंवार आम्हाला कल्पना देत आहेत की या ठिकाणी अशा माती मिश्रित या ठिकाणी मुरम पांगवला जातोय, साईड पट्ट्या पांगवल्या जातात. या अशा संपूर्ण माती या मुरमात आपल्याला पाहायला मिळते. पिंपरी पेंढार ओतूर, पिंपरी पेंढार दुर्गुडपट रोडची जी या ठिकाणी साईड पट्टी मुख्यमंत्री सडकची काम चालू आहे, ते साईड पट्टी जे भरण्याचं काम चालू आहे ते संबंधित कॉन्ट्रॅक्टर वारंवार आपण या रोडची कशी दयनीय अवस्था, कशा पद्धतीने काम या ठिकाणी पार पडत आहेत वारंवार दाखवत आहोत, तरी देखील या कॉन्ट्रॅक्टरला जाग येत नाही. याच्यावर कुणाचा वरद हस्त आहे का? काही लोकप्रतिनिधींचा या कॉन्ट्रॅक्टरला काही आधार आहे का? किंवा काही संशय निर्माण मोठ्या पद्धतीने होतो. या ठिकाणी काही जे रावसाहेब आहेत हे कशा पद्धतीने या ठिकाणी काम करतात हे पहा. अशा पद्धतीने या ठिकाणी असा आणलेला मुरम या ठिकाणी डेपो लावलेला आहे आणि तोच मुरम आता या ठिकाणी भरला जातोय, तोच मुरम या ठिकाणी साईड पट्टीवर टाकला जातोय. ही संपूर्ण माती मिश्रित, काळी माती मिश्रित या ठिकाणी आपण त्या रोडवर टाकला, ज्या ठिकाणी टाकलेला आहे त्या ठिकाणी देखील दाखवण्यात आलं आहे की आपण ह्या समोरच्या ज्या पुढील व्हिडिओत आहेत का बाबा त्या रोडला जे कोणत्या ठिकाणी त्या मुरम टाकला आहे त्या मुरमात संपूर्ण काळी माती टाकली, अशा पद्धतीने असा आणलेला मुरम या ठिकाणी दाखवला जातो. त्याच पद्धतीने काही ठिकाणी चांगला देखील मुरम वापरला जातो, म्हणजे कुठं मिक्स मुरम केला जातो का हा सुद्धा इथं प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. हा या ठिकाणी आणलेला मुरम, हा काही मुरम, तो काही मुरम, काही माती, काय अशा पद्धतीने हा मुरम जो टाकला जातोय हा साईड पट्टीला मुळात मुरम थोडासा मोठा पाहिजे, परंतु ठीक आहे, बऱ्यापैकी मुरम आणलेला आहे, खडवाण आहे जास्त, माती पण आहे याच्यात बऱ्यापैकी, याच्यात पण माती आहे, परंतु हा तरी कमीत कमी मुरमासारखा थोडासा दिसतोय. परंतु या ठिकाणी जो मिश्रित केला जातो किंवा काही ठिकाणी असे माती मिश्रित हे पाहू शकता, हे असा लावलेला डेपो तो माती मिश्रित. आता यात आणि यात किती मोठा फरक दिसतोय हेच आपण पहा. त्याच्यात देखील माती बऱ्यापैकी आहे. मुरम व्यवस्थित आणायला पाहिजे आणि इतकं कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी बिल घेत असतात. कशा पद्धतीने या कित्येक वर्ष दुर्गुडपटाचे या रोडचं काम प्रलंबित होतं, परंतु आता मुख्यमंत्री सडक योजनेतून PMGSY या जे अधिकारी आहेत PMGSY जे संबंधित रावसाहेब आहेत त्यांनी याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आता शाखा अभियंता यांना देखील आपण संपर्क केला होता, त्यांना देखील या रोडची माहिती दिली आहे, त्यांनी नक्कीच चौकशी करू असे देखील आदेश त्यांच्या जे शाखा अभियंता आहेत त्यांना देखील दिलेले आहेत. वारंवार या PMGSY रोडच्या ज्या आपण वारंवार बातम्या करतोय या पहा, अशा पद्धतीने साईड पट्ट्या भरल्या जातात. या पद्धतीने असे दगड टाकलेत, त्याच्यावर ही संपूर्ण माती मिश्रित मुरम या ठिकाणी टाकले. आता मुरम, याच्यात मुरम नावाचा प्रकारच नाही.